कौशल्य विकासातील योगदानाबद्दल माजी राज्यपाल राम नाईक यांची जेएसएसला कौतुकाची थाप. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या जनशिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यालयाला उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक यांनी भेट दिली. जेएसएस रायगडचे पर्यावरणपूरक प्रशिक्षण केंद्र आत्मनिर्भर भारतचे एक उत्तम उदाहरण आहे, असे मत त्यांनी भेटीप्रसंगी व्यक्त केले. जेएसएसच्या 20 वर्षाच्या कार्याचा सक्रिय आढावा घेऊन कौतुकाची थापही राम नाईक यांनी दिली. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.